कौशल्यपूर्ण करावं लागतं, याचं ट्रेनिंग तुम्ही सगळ्यांनी घेतलं आणि लगेच आज दुसरा उपक्रम संपन्न होतोय कुक्कुटपालनाच्या संदर्भात. त्याच्यासाठी आपल्याला प्रशिक्षण देण्यासाठी छत्रपती संभाजीनगरहून श्री गोरे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कुक्कुटपालन हा एक दूरदर्शी प्रकल्प आहे. दूरदर्शी म्हणण्याचं कारण असं की पूर्वक जर केले तर त्याच्यामध्ये निश्चित आपल्याला चांगल्यापैकी यश मिळतं. आणि एकविरा फाउंडेशनचं किंवा डॉक्टर जयश्रीताईंचं म्हणणं असं आहे की महिला बचत गट किंवा महिला बचत गटामध्ये काम करणाऱ्या आपल्या ज्या ताई आहेत, महिला ज्या आहेत, त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, बचत गट समर्थ केला पाहिजे आणि बचत गटामार्फत चालणारा जो व्यवसाय आहे, त्याच्यातलं जे उत्पादन आहे ती सर्वदूर गेले पाहिजेत. आतापर्यंत निरनिराळे उपक्रम राबवले गेले, लोकांना पसंत पडले आणि त्याचा चांगला परिणाम असा झाला की सर्वदूर या एकविरा फाउंडेशनचं नाव झालेलं आहे. हे नाव अधिक बळकट आपल्याला करायचं आहे म्हणून जास्तीत जास्त खरं तर प्रशिक्षणार्थींनी या ठिकाणी येणं अपेक्षित होतं. ठीक आहे, जे आले त्यांच्यासह आपण आता हा प्रशिक्षण राबवणार आहोत. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी माननीय श्री श्रीराम कोरे सर यांना विनंती करतो की त्यांनी गोरे सरांचा
कुक्कुटपालन, परसातील कुक्कुटपालन किंवा कुक्कुटपालन या विषयावरती बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल मी एकविरा फाउंडेशनचे आणि सांगळे साहेबांचे पुन्हा एकदा आभार मानतो. मागच्या वर्षी मला वाटतं आता एक दोन महिला मला दिसल्यात की त्या उपस्थित होत्या त्या ट्रेनिंग सत्रासाठी. तर मागच्या वर्षी आपण ब्रॉयलर कुक्कुटपालन या विषयावरती पूर्ण दिवसभर किंवा बोललो होतो आणि त्याच्यात आपण प्रशिक्षण दिलं होतं. तर ह्या वर्षी आपण आज ज्या विषयावरती बोलणार आहे ते परसातील कुक्कुटपालन आणि शेळीपालन या दोन विषयावरती ट्रेनिंग भेटेल. तर आपल्यापैकी किती महिला कोणी करतंय कुक्कुटपालन, गावरान कुक्कुटपालन म्हणा किंवा शेळीपालन? ओके, किती आहे तुम?
पक्षी आहेत 100 पिल्ल, गाव कावेरी पक्षी. ओके. अजून शेळ्या कोणाकडे आहेत? लेवलपर्यंत तुम्हाला ट्रेनिंगची गरज आहे की असं काहीच तुम्ही बोलल्या तर कळत मला. शेळी पालन तर सर्वांनाच माहिती आहे, कारण आपल्या महाराष्ट्रात आता मला वाटतं त्या उगल ताई भेटल्या, त्यांच्या घरी मोठा पोल्ट्री फार्म आहे. तर कमीत कमी 3000 आणि जास्तीत जास्त तुम्ही लाख दीड.